आहे, रितेशला पण लग्न करायचं आहे.
लग्नाचं वय चाललंय, पण जॉब सिक्युअर आहे का? आजकालचं आजचं वातावरण झालं, सगळं खाजगीकरण झालंय.
जॉब स्वीकार करता करता लग्नाचं वय निघून जाणार. मेहनत घेतली, पण आता तसं आपण मेहनत तर घेतली, पण गव्हर्नमेंट जॉब लागला नाही, प्रायव्हेट जॉब चांगला भेटला नाही, बँकेत वगैरे जॉब लागला नाही. पण आता जो आपला जॉब आहे तो पण स्वीकार आहेच त्या हिशोबात. जशी परिस्थिती चालू आहे तशी आपण ॲडजस्ट करायचं आता, त्यासाठी काय ऑप्शन नाही.
लाईफमध्ये मॅनेजमेंट करावंच लागतं.
हां, लाईफमध्ये ॲडजस्टमेंट इम्पॉर्टंट आहे, ते तर करावंच लागेल.
लाईफ तेव्हा समजते जेव्हा आपल्यासोबत कोणी नसतो, तेव्हा आपण एकटं स्वतः लढायला लागतो.
हम्म, हम्म, हम्म.
तेव्हा आपल्याला समजून जातंय की आपलं काय आपल्या हातात आहे.
तर तेच आता लग्न करायचं आहे, पण आता विश्वास कोणावरती नाही. सध्याच्या मुली पण एकदम खराब आहेत, म्हणजे लग्नानंतर पण त्यांचा अफेअर ओपन होतात. तर काही माझ्या मित्रांसोबत पण झालेलं आहे, साखरपुडा झाल्यानंतर त्यांचंही लग्न तुटलेलं आहे. कारण की मुली आता भरोशाच्या राहिल्या नाही. लग्न करायचं म्हणजे एक चांगली मुलगी पण भेटली पाहिजे, का जी आपल्याला सांभाळेल, आपलं घर सांभाळेल. आणि अशी मुलगी भेटणं तर वाटत नाही भेटेल. पण आता लग्न करायचं तर ऑप्शन नाही. सध्या जो आपला घर चालू आहे एकदम व्यवस्थित चालू आहे, खाऊन पिऊन एकदम सुखी आहोत आपण.
एकदा लग्न झालं का मग झालं.
कारण की जे लग्न करून जे येणारी मुलगी आहे ती आपली फॅमिली सुखी ठेवते का नाही हे खूप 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 म्हणजे खूप महत्वाचं आहे. कारण की आता आपण खाऊन पिऊन सुखी आहोत, पण लग्नानंतर ती जेव्हा येते तेव्हा तिने ऍडजस्टमेंट केली पाहिजे किंवा तिने सगळ्या गोष्टी केल्या पाहिजेत, घरचं काम केलं पाहिजे, आई वडिलांना सांभाळलं पाहिजे. या सर्व गोष्टी जर व्यवस्थित जर समोरच्या माणसाने केल्या तरच पुढे लाईफ चांगली चालू शकते, नाहीतर मग लाईफची वाट लागू शकते.
लाईफमध्ये असं आहे झालंय की लाईफमध्ये किती पण झालं तरी पण एक एक का नाही दोन का होईना, पण एक खास मित्र पाहिजेत मन शेअर करायला.
हा, आता ते बरोबर बोलला तू.
आपण घरात नाही करू शकत, कुठे नाही करू शकत, पण मित्र मित्र असा असतो की त्याला आपल्या एवढा सगळा माहिती असतो, तर त्याला माहिती आहे कोणी का आपल्याला कोण जज करतो, काय कसं करतो ते बाजूला राहिलं. मित्राला माहित असतो का ह्यो कसा आहे, यानं काय चाललंय. ते आपलं एक मन शेअर मेअर होते, शेअर होते, ट्रान्सफरिंग होते, तेव्हा मन कुठे हलकं होतंय, मग ते आपल्याला थोडं जरा बरं वाटतंय. पण जर आपण तेच पुन्हा पुढे बोलत नाही, काय नाही, आपल्याला नोटीस केलं, आपण सगळं नोटीस केलं असतं, आपण माणूस कसे आहेत, आपण काय बोलू शकत नाही. पण आमचा एक मित्र आहे, माझा मित्र आहे, खास मित्र आहे, माझा बेस्ट फ्रेंड आहे, आमच्या गावातलाच आहे, लहानपणीचे मित्र आहेत आम्ही. तर त्याला त्याच्या गोष्टी काय असेल, त्याला काय तो डिप्रेशन किंवा काय असेल तो मला शेअर करतो, मला काय वाटलं तर मी त्याला शेअर करतो, तो मला समजवतो, मी त्याला समजवतो. आमचं आहे असं आहे, सुख दुःख आम्ही एकदम वाटून घेतो एकदम.
चांगलं वाटतंय. पण आता चाललंय आमचं, चांगलं चाललंय. घर, काम, प्लस जिम पण आहे. जिम पण जॉईन केली आम्ही. एकत्र असतो आम्ही जिममध्ये.
जिम पण आता जॉईन केले, कारण की आता काय आहे, जॉबवर आल्यानंतर पण टाइम भेटतोय.
म्हणजे लाईफमध्ये स्वतःला आम्ही एवढे बिझी ठेवलोय की आम्हाला आता असं क्वेश्चन मार्क नाही की आम्ही काय करू आता.
बिझी एकदम. लाईफ एकदम बिझी करून ठेवले स्वतःची, कारण की जॉबवरून आलं की जिमला, जिमवरून घरी, घरून परत जेवायचं, झोपायचं, परत जॉबला. लाईफ एकदम बिझी. टाइम फक्त आहे तो संडेचा. संडेला सर्व बंद.
संडेला पण मी I think घरी नसतो. मला मग इकडे फिर तिकडे फिर आमचं चालू असतं. मीच घरी असतो संडेला बहुतेक. असलो तर मी याला बोलतो, चल आपण जाऊया कुठे फिरू बसूया. आम्ही आज आलोय manatle bol म्हणून एक आम्ही टॉपिक तुम्हाला सांगतो, manatle bol म्हणून आम्ही कसं बोलतोय फक्त. आणि आम्ही सोबत एक आता संपला आमचा कोक घेतलेला आहे. कोक घेतलं तर बरं वाटतंय. कोक वगैरे घेतलेला आहे तर टाइमपास चाललंय आमचं चांगलं.
हा, खूप जरा टाइमपास. रात्र झाली.
उद्या आपलं परत आमचं जसं रुटीन चालू आहे आमचं, काम, घर, जिम, ते चालू चालूच राहणार. ते का संपणार नाही लाईफ टाईम.
हा,
ते आपल्यावर आहे, कधी राहायचं कधी नाही.
ते तर आहेच. म्हणजे जे आपलं रोजचं रुटीन काय आहे लाईफमध्ये ते आपण तुमच्यासोबत शेअर करतोय.
बस.
म्हणजे प्रत्येकाने आपल्या आपल्या ज्या मनामध्ये जे घडतं दिवसातून दिवसभरातून ते शेअर केलं पाहिजे, रुटीन काय असते ते. तर आम्ही आज तुमच्या सोबत शेअर करतोय, तुम्ही पण शेअर करा, आम्हाला पण चांगला वाटेल का तुम्ही दिवसभरात काय करता. तर आमचा संडे तर असंच गेला.
मला काय ते ऍक्टिंग वगैरे जमत तर नाही, व्लॉग वगैरे करत नाही, हा करत असतोय. पण असंच आम्ही बोलतोय तर बोलूया, ठीक आहे चल, मी आलो चल तुझं आहे चॅनल, आपण बोलूया याला थोडं.
हा, प्रोफेशनल आपण ब्लॉगर तर नाही रे, पण आपण टाइमपास म्हणून एक व्हिडिओ बनवू शकतो.
मी का कधी रील्स वगैरे केली नाही, कधीच नाही रील्स वगैरे केली नाही. मला काय असं जमतच नाही मला. हा, एक वेळ मी एडिटिंग करेन, व्हिडिओ करेन, फोटो काढेल, फोटोची खूप आवड आहे मला.
आपल्याला जज करणारे खूप माणसं असतात रे, पण कॅमेऱ्यामध्ये बोलणं त्यासाठी पण एक हिंमत लागते. प्रत्येक माणूस कसा व्हिडिओ बघून आपली मजा करू शकतो किंवा कमेंट वाईट चांगले कमेंट टाकतात, पण मी एक सांगतो तुला की एक कॅमेरा समोर बोलणं साधी सोपी गोष्ट नाही.
नाही नाही.
स्वतःचा मोबाईलच घे, कॅमेरा घे, स्वतःचाच मोबाईल घे आणि तू फक्त एक
मागे बसून आपण कमेंट करू शकतो, बोलू शकतो, हसू शकतो, पण समोर समोर आपण काय बोलायचं, आपली बोलायला आपलं काय ते जरा माइंड आपलं ब्लॉक होतंय बोलता बोलता.
हा हा 2 मिनिटं म्हणजे आपण एक ते सेकंड पण नाही बोलू शकत की आपल्याला काय बोलायचंय. कधी आपण ती व्हिडिओ काढल्यानंतर आपण समजेल की अरे खरंच रे आपला 2 सेकंद किंवा 30 सेकंदही बोलता येत नाही. मग ती व्हिडिओ आपण शेअर पण नाही करू शकत सोशल मीडियावरती. व्हिडिओ असे बनवा की ते आपण प्रत्येक प्लॅटफॉर्मवर शेअर केली पाहिजे, तर त्याची मजा आहे. आपण जर व्हिडिओ बनवतो ती लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे, लोकांनी ती बघितली पाहिजे, तिला प्रतिसाद भेटला पाहिजे. नाही भेटला तरी पण आपण ती व्हिडिओ बनवली ते इम्पॉर्टंट नाही. व्हिडिओला प्रतिसाद भेटला नाही भेटला, मी तर त्या कधी काय गोष्टीची अपेक्षा ठेवत नाही.
आम्ही एक टाइमपास म्हणून करतोय व्हिडिओ, एक असं चाललंय म्हणून चाललंय, चालू यायचं.
हा.
लाईफमध्ये लाईफ खूप बिझी आहे, स्वतःला एक थोडा आनंद म्हणून एक असा मन मोकळं बोलणं किंवा टाकणं, ठीक आहे चल जाऊ.